नमस्कार मित्रांनो, मी रिया टीचर आज तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तुम्हाला नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज आहे पाचवा दिवस नवरात्राचा आणि आजचा विशेष दिवस म्हणजे ललित पंचमी आहे. आपण मठ मठात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी स्वामींना अगदी नऊ देवांचे नऊ देवींचे रूप आणतो. तर आजचं आपण नऊ पाचव्या दिवसाचं ललित पंचमी म्हणजे विशेष असं सरस्वतीचं आपण रूप आणणार आहोत स्वामींना. आणि आपले जे स्वामींचे सजावट करणारे, स्वामींच्या मठात जे नेहमी स्वामींना डेकोरेशन करतात ते श्री बाबू नाईक. आणि आज त्यांना एक मदतीला म्हणून सिद्धेश दराडे म्हणून मुलगा आहे, तोही आलेला आहे. त्यांनी स्वामींचे जे चतुर्भुज आहेत ते बनवण्याचं काम केलेलं आहे. आणि आता आपले बाबू नाईक हे छानपैकी स्वामींची सरस्वती मूर्तीचे साकारणार आहेत, तर त्याची तयारी चालू आहे. त्यामुळे पहिलं ते स्वामींना छानपैकी पहिले साडीची प्लेट करून घेतली आणि मग आता ती अगदी स्वामींच्या मूर्तीला अगदी छानपैकी रॅप करणार. मित्रांनो, कोणत्याही देवीचे आपण जर मनापासून आव्हान करतो तर ते देवीचं रूप आणि ती देवी आणि देवता तिथे येऊन तथास्तु म्हणत असते प्रत्येक गोष्टीत. तसेच आपल्या या वास्तूतसुद्धा खूप पॉझिटिव्ह एनर्जी आहे आणि अगदी मनात यावं की आज सरस्वतीचे रूप आपण स्वामींच्या रूपात बघणार आहोत, तर ते अगदी सहजरित्या साकारणार आहेत. आणि पण कुठल्याही चांगल्या गोष्टी करण्यासाठी वेळ हा लागतोच, तर तसंच थोडं बनवण्यासाठी स्वामींना ते रूप आणण्यासाठी थोडा वेळ लागणार आहे आणि त्यांची सगळी पूर्वतयारी चालू आहे. मी त्यांना थोडं थोडं मध्ये मध्ये मदतही करू लागते, पण फायनल टचअप तर तेच छान देतील. आता बाबू नाईक यांनी एक छान सुबक अशी वीणा बनवून आणली आहे. वीणा ही अगदी त्यांनी म्हणजे इतकी सुंदर बनवली की त्या वीणाचं अट्रॅक्शन खूप राहिलं की मी पाहतच राहिली. आणि आता ती वीणा ते स्वामींच्या वीणा आणि ते चतुर्भुजा असे सगळ्याचं मांडणी करतील आणि त्यानंतर एक दहा पंधरा मिनिटांनी परत ते सगळं जे रीतसर बनवलेल्या वस्तू तिथे लावल्या आहेत की नाही या ते पाहतील. आता अथक परिश्रम त्यांचे करून एक छानपैकी सुंदर असं रूप आपल्याला पाहायला मिळेल यात तीळ मात्रही शंका नाही. स्वामींना तसेच सरस्वतीच्या रूपात असलेले सगळे आभूषणं हे घातले जात आहेत.
आणि त्यानंतर एक छानपैकी त्यांचं सरस्वतीचं बघा किती गोड रूप स्वामींचं हे दिसतंय. हे गोड रूप पाहण्यासाठी अगदी भक्तही आणि येणारे भाविकही भारावून जातील. सुंदर असं वीणा घेतलेली, पुस्तक घेतलेले, तसेच अजून थोडंसं कमळ एक आणलेलं आहे. त्यानंतर जपमाळ असते. सरस्वती देवी ही आपल्यावर कसं वरदहस्त ठेवेल याचे काटेकोरपणे पाळणी त्यांनी स्वतः केली आहे. आणि अगदी स्वामींचे रूप अगदी मनमोहक असे, ये हंसावरती बसून शारदे ये मयुरावरती बसून, अगदी या गाण्याची आठवण की अगदी हे लहानपणी प्रत्येक सकाळी भूपाळी बरोबर हे असायचं, तर त्याचा एक छान फील आला मला. आणि मलाही खूप बरं वाटलं की मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते आणि तुम्हीही आनंदाने ती व्हिडिओ अगदी. मित्रांनो, मला तुम्हाला सांगायला आवडेल की आपल्या नवरात्र उत्सव यावेळी आपल्या मठात नऊ दिवस महिलांना फक्त आरती दिली जाते. बाकी नऊ दिवस महिलांनी म्हणजे सकाळ संध्याकाळ, सकाळी नऊ वाजता आरती होते आणि संध्याकाळी साडेसातला आरती होते, पण आपल्या महिला सेवेकरीच आरती करतात. आणि पारंपरिक वेशेत जर साडी नेसून तुम्ही आला तर तुम्हालाही आरतीचा आनंद आणि लाभ घेता येईल. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. स्वामींची अशीच कृपा अविरत आपल्या सगळ्यांवर राहो आणि पुन्हा एकदा नवरात्र उत्सवाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.